हा काय प्रकार सुरू म्हणजे सगळा ना संविधानाचा जो प्रयत्न प्रयत्न सुरू आहे जातो भाजपाकडून हा अतिशय विचित्र घटना आहे का मीडियाला माहित आहे मला माहिती मला तर नोटीस पाहिजे तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का नोटीस तर लागेल मला तुम्ही सांगता तेरा मे लागलो आता तेरा मे तुम्ही सांगत असा तेरा ची नोटीस तेरा मे ला मला अपात्र केला आहे असं म्हणत तर काल मला नऊ जूनला विभागीय संचालकांना मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे नऊ जूनला एकोणीस जून ची एकोणीस मे ची मला अध्यक्ष म्हणून ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषद मध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप भाजप प्रमित प्रणित असणारी काँग्रेस जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं मला या, या प्रकरणात जात आहे किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सरळ असा आहे तर तुम्ही तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर मागा अशा पद्धतीची नोटीस दिल्या जातं ते मला इथे भेटत नाही मीडियाला पहिले माहिती होते कसं तंत्र आहे हे लक्षात आलं असा आता कोर्टात जो न्याय देवता म्हणजे जाऊन न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागवू त्यातून आम्हाला रिलीफ भेटेल हा हायकोर्ट आता ते कंटेम ऑफ कोर्ट पण करता येईल आता जो ज्याने हे केला तो नागपूरचाच आहे जेटी विभागीय निबंध आणि तो एका मंत्र्याचा नातीत पण आहे त्याच्यानं कदाचित ते सगळे आता लक्षात येईल उद्या त्याच्यावर सव्वीस तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली कायदा कसा का पायदा उतरू लागला कशा पद्धतीचा आवाज दाखण्याचा प्रयत्न होतो आम्ही सकाळी सा तुम्हाला सांगितलं कायदा का एका जे सांगितलं का सप्टेंबर पर्यंत शकतो कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे त्याला कशा कर पद्धतीनं कारवाई करायची आहे हे सर्व आता आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला हे अपेक्षितच आहे आणि त्याच्यानं आंदोलन थांबणार नाही आम्ही शेतकरी शेतमजूर दिव्यांगासाठी ही लढाई आरफारची लढू ज्या स्तरावर जाईन त्या स्तरावर लढू काही संचालक मंडळी सांगत होते की बाबा तुम्ही अशा पद्धतीनं बोलू नका ते आपल्याला बँकेच्या अध्यक्षपदावरून काढू शकतं म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल तर त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही आम्ही हे बोलत राहू